भाजपने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे AB form वाटप करण्यास सुरुवात केली आहे. आज सोलापुरात पहिल्या AB फॉर्मचं वितरण करण्यात आलं. अनगर नगरपंचायत निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीनं आपला पहिला अधिकृत AB form जाहीर केला आहे. सोलापूरचे पालकमंत्री व भाजपाचे स्टार प्रचारक Jaykumar Gore यांच्या हस्ते हा AB form माजी पंचायत समिती सदस्य अजिंक्य राणा राजन पाटील यांना देण्यात आला. यावेळी भाजपाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष Shashikant Chavan उपस्थित होते. या कार्यक्रमाला भाजपा जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे, मोहोळ दक्षिण मंडलाध्यक्ष सतीश काळे, उत्तर मंडलाध्यक्ष रमेश माने तसेच जयवंत गुंड, मुकेश बचुटे यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपाने पहिला AB form जाहीर केल्यामुळे नगरपंचायत निवडणुकीच्या तयारीला वेग आला असून पक्षाच्या अंतर्गत चाचपणीला आता अधिकृत सुरुवात झाली आहे. दरम्यान अनगरची निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता आहे. आतापर्यंत एकही अर्ज भरण्यात आलेला नाही.